नमस्कार, कसे आहात सगळे? I am a comedy queen Komal. आता आम्ही चाललोय भुर भुर, म्हणजे आता माहेरवरून मी चालली आहे माझ्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी. माझ्या डुगीला खूप म्हणजे खूप सर्दी कफ झाला होता. आज आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. तिचे पप्पा कुठेत कुठेत कुठे दिसले? तिचे पप्पा चालवतात गाडी आणि डुगी घालते धिंगाणा. डुगी तिकडे बघ, ट्रॅफिक. वाव, संध्याकाळचा सनसेट आणि किती छान वाटतंय. गाड्या कुठले गाड्या, कुठेतले गाड्या. तिचा बिलकुल सुद्धा मूड नाहीये. तिला झाली सर्दी, त्यामुळे तिला काहीच सुधरत नाही. काय अशी रडते आज, खूप किरकिर करते, काही सुधरून द्यायना मला. माझी शोन पडी, पण माझी डुगी लय क्यूट आहे, मला लय आवडती. गाडी चालवते दोघीचे पप्पा. आ बघा कशी खोकती, खोकला आलाय माझ्या दुगीला, खूप खोकला आलाय बाईला. औषध पिली, आता इथून गेल्यावर औषध पिल. आ डुगीची आजी वाट बघती. आली गाय माता हुल्ले. आठ दिवसानंतर चालले बाई मी आज घरी. मला करमतच नव्हतं माहेरी. खरंच बाई, मुलींचं लग्न झाल्यानंतर किती अवघड असतं ना हो पिलूश पप्पा. असं सासरवरून माहेरी येताना असं वाटतं की मी कधी जाईन, कधी जाईन, कधी जाईन मम्मीकडे, कधी जाईन. आणि मम्मीकडे आठ दिवस राहिलं की लगेच बाई कधी मी माझ्या घरी जाईन, मला काही करमतच नाही बाई. आणि आता आणि आता वाटतंय कधी मी माझ्या घरी जाईन सासरी. म्हणजे अवघड आहे मुलींना देवाने यासाठी दोन घर दिलेत. माया जाळ लय अवघड आहे. मुलगी इकडे राहू शकत नाही, तिकडे राहू शकत नाही. मुलीचं इकडं पण पोट भरतं आणि तिकडं पण पोट भरतं. काय होतंय डुगे, इकडं बघ, इकडं बघ. काली काली. तर आजसाठी एवढंच, भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. बाय.